मोठी निवडणूक आहे, त्याच्यामुळे त्यासाठी पवार साहेबांचा वेळ घेणं मला योग्य वाटलं नाही. उद्या पुन्हा मी प्रयत्न करेन त्यांना भेटण्याचा. काय प्रश्न
एकंदरीत काय तुमची तुमची नाराजी आहे का काय?
नाही, नाराजी वगैरे काय नाही, शंका होत्या मनामध्ये, त्या थोड्याशा त्याचं थोडी माहिती मला घेतली पाहिजे, शंका निरसन झालं पाहिजे माझं. मी एक फुले शाहू आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं थोडी शंका माझी दूर झाली पाहिजे, एवढंच येतोय, बाकी काही नाही.
अ, तुमचे नेते हर्षवर्धन पाटील आणि तुम्ही आजपर्यंत ज्यांच्या विरोधात लढला ते आता एकत्र येण्याची एक चर्चा आहे, म्हणजे आघाडी होणार आहे त्यांची असेही समजलं जातं.
हां हां
त्याच्या त्याच्याबद्दल तुमच्या तुमचं काय आहे?
पक्षनेते निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे ना. काय जे पक्षाच्या नेतृत्वाचा निर्णय घेतला तो आम्हाला मान्य असेल. त्याच्यामुळं मी कार्यकर्ता आहे आणि पहिल्यापासून आहे तो कार्यकर्ता आहे, मला कार्यकर्ता राहायलाच आवडेल आणि नेतृत्वाने घेतलेला निर्णय आम्हाला मान्य असेल.
तुम्ही आ- आघाडीत सामील होणार का?
मी सांगितलं ना, नेतृत्वाने घेतलेला निर्णय मान्य असेल तर त्याचा अर्थ तोच होतो ना.
तुमची निर्णय भूमिका काय असेल वकील साहेब? पुढची निर्णायक भूमिका काय असेल?
काय म्हणते? सॉरी, निर्णायक भूमिका म्हणजे निर्णायक भूमिका लोक ठरवणार ना, लोकांनी निर्णय घ्यायचा आहे ना.
इंदापुरात आघाडी करण्याचे अधिकार अं, तुमच्या पक्षाने कोणाला दिले?
आमचे नेते हर्षवर्धन पाटील यांना दिलेले अधिकार आहेत ना ते. मी एक कार्यकर्ता आहे, मी सांगितलं अगोदर मी कार्यकर्ता आहे. इंदापूर तालुक्याची शहराची इत्यंभूत माहिती त्यांना आहे, प्रत्येक वार्डाची घराघराची माहिती त्यांना आहे, त्यांना अधिकार आहेत ते.
आघाडीतून तुम्ही निवडणूक लढवणार का किंवा तुमचं जवळचं कोण घरातलं?
नाही आता आता सध्याला माझी तयारी नाही ती, म्हणजे मी माझं तर आमच्या फॅमिलीचं बऱ्याच जणांचं नऊ पैकी सहा वोटर जे आहेत ते मतदार आमचे गलवडे हद्दीमध्ये आहेत आणि आता वेळ निघून गेली.
एक नंबर प्रभागात तुम्ही खूप दौरे केले म्हणून कानावर आलं.
हां हां
नेमकी काय भूमिका आहे एक नंबर प्रभागाची?
नाही, त्यावर नाही बोलणार मी आता, नो कमेंट.
तुम्ही नाराज आहात का नाही काय?
नाही नाही, मी बऱ्याच जवळच्या कार्यकर्त्यांना माहिती आहे, मला विधानसभा विधान परिषदेच्या संधी पूर्वी आलेल्या आहेत आणि त्यामुळं नगरपालिकेसाठी असं नाराज व्हायचं काही कारण नाही. आणि हे सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे इंदापूर शहरातल्या बऱ्याच लोकांना माहिती आहे, माझ्या सगळ्या जवळच्या कार्यकर्त्यांना माहिती आहे की मला ह्या संधी पूर्वी आलेल्या आहेत आणि त्यावेळेस मी नकार दिलेला आहे त्या गोष्टीला. नगरसेवक पद किती काय किती झाडकी पद ते
पक्ष नेतृत्वाने आघाडी करा म्हणून सांगितलं तर तुम्ही आणि तुमचे जे विरोधक आहेत गेले अनेक वर्षापासून त्यांचा प्रचार करणार का?
पक्ष नेतृत्वाने
जर तुम्हाला सांगितलं आघाडी करा आणि
हा
आघाडीचं काम.
जे तुमचे अं, विरोधक आहेत गेले अनेक वर्षापासून राजकीय विरोधक, त्यांचा तुम्ही प्रचार करणार का?
नेतृत्वाचा निर्णय आम्हाला मान्य असेल, विषय संपला. त्यांनी जे सांगेल ते आम्ही करू.
अं, ते अं, माझे आणि त्यांचे काही व्यक्तिगत कोणावर दुश्मनी नाही कुठल्याच नेत्याबरोबर. राजकारणामध्ये लोकल लेवलला काही गोष्टी होतात, होत राहतात.
पुणे जिल्ह्यात अनेक ठिकाणी घड्याळासोबत जाण्याचं चिन्ह आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे. इंदापुरात काय होईल?
लोकल लेवलचे निर्णय आहेत ते सगळ्यांना. म्हणजे कुठं कुठं तर म्हणजे अकोल्यामध्ये पूर्वी भाजप आणि अं, बहु भारिप बहुजन महासंघ म्हणजे आजची वंचित आघाडी यांची युती होती. म्हणजे एकदम विरोधी टोकाची विचारधारा अशा असल्या लोकांचे आता दाखवायला तर आहे म्हणा ते, अशी आपली युती होती अकोला जिल्हा परिषदेमध्ये.
पवार साहेबांनी जाहीर केलं होतं की भाजप पक्षाला सोडून इतर कोणाबरोबर युती करण्यात यावी, परंतु इंदापूरमध्ये भाजपचे कार्यकर्ते देखील
नाही, इथं कुठं इथं कुठं भाजपचा आहे प्रश्न, इथं आघाडी आहे ना, ही पक्षाचं कुठलं नावच नाही की.
या आघाडी पक्षाचे काही कार्यकर्ते आहेत ना भाजपचे त्यामध्ये.
नाही, ती माझ्या मनात शंका आहे ना, मी ते सांगितलं सुरुवातीला, ती आघाडी आहे इथल्या ह्याच्या सरावामध्ये, त्या हळूहळू सगळ्या समजेल त्या गोष्टी. श- श- शंका माझ्या दूर होतील, तुमच्या दूर होतील शंका.
भाजपने तशी आघाडी केली तर भाजपने आघाडी केली तर अनेक भाजपचे कार्यकर्ते हे राजीनामा देतील अशी चर्चा आहे.
हा,
तसं तुमच्या पक्षात काय आहे का?
भाऊंच्या स- पुढं म्हणजे हर्षवर्धन पाटलांच्या अं, म्हणजे त्यांच्याकडून राजीनामा देऊन द्यायचा माझा प्रश्नच नाही. बरं, कुठली पद आहेत अशी की राजीनामा द्यायची? म्हणजे कुठल्या पदावर राजीनामा देणार आहे? कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांनी काम करायचं. म्हणजे यश मिळवण्यासाठी नेतृत्वाचे आदेश महत्वाचे राहतात.
ओके, धन्यवाद साहेब.